नमस्कार, मी वंदना पार्टे. मी राहणार पार्टेवाडी एकसर. आमच्या तिन्ही गावांच्या मधोमध एक क्रशर स्थापन झाला. ज्या वेळेला क्रशर स्थापन झाला त्याची एवढी धग आम्हाला माहीत नव्हती, काय होईल काय नाही. मग ब्लास्टिंग व्हायला लागलं तेव्हा मात्र खडबडून सगळे जागी झाले. आणि ब्लास्टिंग झाल्यानंतर जो उद्रेक होतो, भांडी पडणे, धुरळा उडणे, हा मोठा धुरळ्याचा खाकाना प्लस आवाज, मुलं घाबरायला लागली. मग हे कळालं की ह्याचं रौद्र रूप आपल्याला भविष्यात खूप वाईट होणार आहे. माझ्या तर एकदम नजरेसमोर आपले सातारला जाताना जो क्रशरचा भाग आहे त्याचीच आठवण आली एकदम, की हे रूप आपल्याला इथं आपल्या तिन्ही गावांच्या समोर होऊ शकतं. मग याच्यावरती काहीतरी उपाय केलाच पाहिजे. मग गावकरी जमले, गावकऱ्यांचा जमाव घेऊन आम्ही ह्या प्रश्नांची हे करण्यात प्रश्न सोडवण्यास प्रयत्न केला. तेव्हा कळालं की नाही, हे मोठ्या मंत्र्याचं काम आहे कुठल्या तरी. अश्विनी सावंत ही त्याची चालक आहे आणि याच्यात प्रत्येक प्रशासन दबावाखाली काम करतोय आणि सगळे चुकीचे रिपोर्ट्स आम्हाला देतोय. ज्या वेळेला हे गावकऱ्यांना कळालं तर सगळ्यांची ततपप झाली की पुढं कोण, तर पुढं कोण, आम्ही नाही बाबा या फंद्यात पडणार. काही म्हणलं मग असं झालं तर भविष्य मुलांचं धोक्यात आहे. मग शेवटी माझ्याच ब्याण्णव गटाच्या वाटेतून म्हणजे गाव शेतीच्याच याच्यातून तिने वाट केली होती. ती तिच्या क्रशरला क्रश वाहून नेण्यासाठी मोठा तिने रस्ता केला. मी मुंबईला जाऊन येऊन करते शेती. मला हे नंतर दसऱ्या दिवशी आले तेव्हा कळालं की तिनं माझ्या वावरातूनच ती वाट केली. मग मी गावकऱ्यांना सांगितलं, मी हिच्या विरोधात बोलणार, तुम्हाला मला सहकार्य करायचं असलं करा किंवा नका करू. तेव्हा आमचं आंदोलन खऱ्या अर्थानं तिला आम्ही क्रशर बंदी करण्यास भाग पाडलं, तिला रस्त्यावरून क्रश नेण्यास बंदी आणली. प्लस तिला जे माझ्या पुतण्याने पाणी पुरवलं होतं ते सुद्धा आम्ही बंद केलं. आणि नंतर एक वर्षभर तिनं स्थगितीच केली, ती बंदच केला. म्हणजे याचा अर्थ तो बंदच झाला आमचा क्रशर. परंतु परत आता ह्या एक तारखेपासून तिनं क्रशिंगला सुरुवात केली. ज्या वेळेला क्रशिंगला सुरुवात केली, आमच्या बायकांनी चार महिने गस्त घातलेली साहेब तिची खडी इकडून तिकडे न नेण्यासाठी. ती गस्त आमची, तिथं खरा आमचा लढा जिंकला त्यावेळेला. पण ज्या वेळेला परत क्रश चालू झालं तेव्हा मात्र लोकांची, आमच्या पोरांची डोकी फिरलीत. आता या प्रशासनाला करायचं काय, दाद तर देत नाही. आमचे स्थानिक आमदार मकरंद आबा पाटील यांच्याकडे तीन तीन वेळा जाऊन त्यांनी आम्हाला काही सहकार्यच केलं नाही. आम्ही दर ह्या सातारमध्ये जनता दरबार भरला होता. सात महिला आम्ही विधवांना घेऊन गेलो तिथे की मॅडम आम्हाला काय त्यांचं नाव, चाकणकर, रुपाली चाकणकर या मॅडमला आम्ही तो हे दिला, अहवाल दिला की हे आमचा प्रश्न आहे ते तुम्ही सोडवा. मागून डुड्डीचे काही लोक होती, डुड्डी आपले प्रश कल हा जिल्हा अधिकारी, लगेच त्यांना मागून सांगितलं की मॅडम आमदारांचा हात आहे याच्यात. मॅडमनी म्हणले तुमचे प्रश्न मी सोडवीन आणि तो कागद घेऊन लगेच मागे ठेवला. म्हणजे त्या कागदाची आमच्या दखल घेतली जाणार नाही तेव्हाच आम्हाला कळालं. त्यानंतर जे आम्ही मागे हटलो तेव्हा मग म्हणजे तो एक अनुभव आम्हाला कळाला होता की याच्यात आम्हाला कोणीही दखल देणार नाही. शेवटी मुलांनी, आमच्या सर्व या युवा मुलांनी आमच्यावर सत्तेचाळीस गुन्हे त्यांनी दाखल केलेत, खोटे गुन्हे आमच्या मुलांवर. आणि काहींच्या तर नोकऱ्या आता लागणार होत्या, भरतीला मुलं जाणार होती, पण ह्या या बाईच्या सावंतबाईच्या खोट्यात गुन्ह्यांमुळे आमच्या मुलांचे करिअर बर्बाद झालेत. शेवटी आम्हाला मुलांना तो हे घ्यावाच लागला की आपण आंदोलनच करायचं. आता नाही आंदोलन केलं ना साहेब तर आपल्या ह्या लोकशाहीचा खून झाल्यासारखं होईल आणि इथं हुकुमशाही नक्कीच साजरी होणार आणि तिचा दामाडौलात ही नालायक लोक जे आहेत ना त्यांना साथ देणारी, त्या लोकांचं ते अख्ख्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला वाटोळ्याच्या मागला मार्गाला लावतील.
सातारला मार्गाला लावणार.
म्हणून शक्यतो आम्ही सुरुवात करतो या क्रांतीची की आपल्याला लोकशाही हवी आहे, आपल्याला इथे हुकुमशाही कुणाचीच नको, कुठल्याच आमदाराची नको. आणि अशा प्रकारे आम्ही हा आजचा बारावा दिवस आंदोलनाला गुरं ढोरं मेंढरं शेरड्या घेऊन बाहेर पडलो.
मी एक क्रेशर बंद करण्यासाठी आतूनच प्रयत्न केले, हे काय होऊ शकत नाही, बरं करू शकत नाही ती, त्याच्यामुळे आम्हाला लय त्रास झाला. वाई पोलीस स्टेशननं आम्हाला महिला मुलाबाळांना यांना प्रत्येक बारीला आले की हानमार करायचा, आम्हाला उचलायचं, पोलीस स्टेशनला न्यायचं, आमच्यावर गुन्हे दाखल केले. तर त्यातून आज अकरा दिवस झाला आम्ही पाय पाय चाललो आहे. आमच्या महिलांचं पाय सुजल्यात, कुणाला फोड आल्यात, एवढी आमची दशा केली तरी सरकार हे काय झोपलंय का? कळलं का? परत त्याच्यावर बहिणी बहिणी तुम्ही मानता, बहिणींना तुम्ही भीक दिली आणि बहिणी आज तुम्ही रस्त्यावर काढलाय, ह्याचा विचार तुम्ही केला का? मग तुम्ही भाऊ कशाला पाहिजे आम्हाला? नाही पाहिजेत आम्हाला तुम्ही भाऊ. आमचा ज्या अर्थी आम्हाला हे करत नाही, सपोर्ट करत नाही, आमचं तुम्ही काय असाल ते तुम्ही मान्य करत नाही, त्यापेक्षा आम्हाला नकोच आहे ना. आमच्या ह्याच्यात असलं हे आम्ही करू, मरू, जगू, आमचं आम्ही चालत राहणार आहे ना. ह्याच्यावर राजकीय दबाव असल्याशिवाय हे होऊच शकत नाही.
नाम
एका महिलेला जर तुम्ही हे करत असाल, वरिष्ठ देत असाल आणि एवढ्या महिलांना तुम्ही हे करत असाल तर त्याच्या मागं हात असल्याशिवाय हे चालू शकत नाही.
मंत्र्यांचा.
माग ह्याच्या मागं मंत्र्यांचा हात आहे, मकरंद आबा.
मकरंद आबा
आज स्पष्ट मी बोलते, आबांचा हात ह्यांच्या मागं आहे, त्याच्यामुळे हे एवढं आम्हाला हे प्रयत्न भोगायला लागलेले आहेत.
बारा दिवस झाले तरी रिझल्ट येत नाही.
अकरा दिवस झाला आम्ही आज चालूया, आम्हाला जेवणाची सोय नाही रस्त्यानं, का आम्हाला काय नाही. व ह्या पोलीस स्टेशनला ह्या आता काय ह्याच्यात नाही येतं, हे मला काय का बोलायचं नाही.
खोपोली खोपोली
खोपवलीमध्ये आम्हाला कुणी चहा दिला, कुणी आम्हाला बिस्किटं दिली, त्याच्या त्याच्यावर आम्ही दिवस काढत इथपवत आलोया.
तरी अजून जागा नाही.
वर जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व माघारी घेतले पाहिजेत. दुसरी मागणी आहे की आमचे तहसीलदार आणि प्रशासकीय अधिकारी सर्व निलंबित झाले पाहिजेत, नाही तर त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजेत. आणि तिसरी मागणी आहे की आमचा परवा खानपट्टा परवाना रद्द झाला पाहिजे. अशा या प्रमुख तीन मागण्या आहेत. आम्ही तीन गावच्या महिला आ, वाई तालुका सोडून इथपर्यंत आलेलो आहोत. आज रायगड तालुक्यात पोचलेलो आहोत, खोपोली गावामध्ये. तर चालून चालून आमच्या पायांना फोड आलेले आहेत. काही महिला आजारी पडल्या, दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. तर आमच्या मागण्या आहेत अशा की आमच्या मुलांवरचे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघारी घेतले पाहिजेत. हां, शासकीय अधिकारी, तहसीलदार मॅडम, पोलीस अधिकारी यांना सर्वांना निलंबित केलं पाहिजे किंवा त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजेत.
आमच्यातील खानपट्टा रद्द केला पाहिजे. आम्ही व- आमच्यातील खानपट्टा रद्द केला पाहिजे. आज आम्ही वाई तालुक्यापासून ते खोपवली गावापर्यंत दोनशे किलोमीटर पायी चालत आलेलो आहे. अ, खोपवली गाव म- खोपवली गाव आणि तालुका रायगड, तरी प्रशासनाला कसलीच जाग आलेली नाही. आमच्यातल्या आज जवळजवळ मला वाटते दहा बायकांना ॲडमिट केलेलं आहे. त्यांच्यावर शासकीय उपचार चाललेले आहेत, तरी कसलं प्रशासन आमची दखल घेत नाही. आज आम्हाला वाराव सोडल्यागत केले, तरी त्वरित आमची दखल घ्यावी.